हां, नमस्कार. कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 22 सप्टेंबर 2025. मी आलेलो आहे पिंपळनेर मार्केट इथे. जाणून घेणार आहोत काय बाजार भाव आहेत कांद्याचे. दादा, काय भाव गेला हो? हां, 701. खर्च तरी निघतोय का? अवघडच आहे, अवघडच आहे. 700 रुपये गेला. हा, बरं. दादांचा 700 रुपये कांदा गेलेला आहे. मार्केट खूपच डाऊन आहे आज पण. मला काय भाव गेला हो? काय 865 रुपये. एवढा चांगला कांदा आहे, 865 रुपये गेलेला आहे. अवघड आहे. कोणती व्हरायटी होती?
व्हरायटी कोणती दादा? बीडी व्हरायटी.
प्रशांत. चांगला कांदा आहे दादा, परंतु फक्त 865 रुपये भाव मिळालेला आहे. खर्च तरी निघतोय का दादा?
काही खर्च नाही, एकरी 50-60 हजार खर्च आहे, काही खर्च नाही.
किती निघाला एकरी ट्रॅक्टर?
एकरी काय 100 क्विंटल निघतो आता.
100.
किती किती होणार पैसे?
खराब पण झाला असेल.
खराब, निम्मी खराब झालं.
अवघड आहे, अवघड आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
अवघड आहे.
काही मजा नाही हो. जवळ भाव कमी बसणार तेव्हा सरकार लक्ष देत नाही. जवळ भाव जो वाढणार ना, रातमा निर्यात बंद हो रातमा.
हा हा ना.
हा, आणि आता भाव वाढणार ना, पदार्थ झोपले तर सगळं झोपलं. जर भाव वाढता ना, एका रातमा निर्यात असं माणूस काम होतो.
मला काय भाव गेलो? 800 रुपये. चांगला कांदा आहे, 800 रुपये भाव जातोय फक्त. अवघड परिस्थिती आहे.
त्या माणसाला काय प्रतिक्रिया आली अजून अवघड नका करा.
बोला मालक, प्रतिक्रिया द्यायला पण शब्द नाही हो आता. सर्व अवघड आहे, वाईट परिस्थिती आहे. खर्च पण निघणं मुश्किल झालेलं आहे शेतकऱ्याचा आणि अशी जर परिस्थिती झाली तर कांदा लावावा की नाही हा मोठा प्रश्न आहे. सरकारने लवकरात लवकर लक्ष घालणं गरजेचं आहे. शेतकरी आता म्हणजे वाईट परिस्थिती अतिशय, म्हणजे बोलायला शब्द नाही माझ्याकडे. खर्च निघत नाही आहे. अजून कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते आपल्याबरोबर. दादा, काय म्हणाल, आज कांद्याला एवढा कमी भाव आहे आणि शेतकरी प्रचंड तणावात आहे.
हो नाना
सध्या सरकारचं जे नियोजन आहे, निर्यात सरदोडीचं दर धोरणामुळे काही वर्षापासून निर्यात धोरण खूप खाली गेलेलं आहे. त्याच्यामुळेच हे कांद्याचे दर पडलेले आहेत. आज सरकारने ताबडतोब नाही, आता
सर, मी खूप दिवसापासून ऐकतोय निर्यात निर्यात निर्यात. ग्राउंडवर रिझल्टवर तुम्ही काय करता? तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहात आणि
आपण आपल्या माध्यमातनं आपण आंदोलन केले, कोण आंदोलन केलं, त्याला चांगल्यापैकी यश भेटलं. सर्व कृषी मंत्री, पणन मंत्र्यांना सर्वांना आपण सांगितलं, पण शेतकरी एकत्र येत नाही.
सर, रिझल्ट पाहिजे, रिझल्ट. सर नाही नाही, मला रिझल्ट पाहिजे सर इथे ग्राउंड लेवलवर.
परिस्थिती अशी आहे, शेतकरी एकत्र आल्याशिवाय याच्यावरती निर्णय लागणार नाही.
ॲग्रीड आहे,
चला सर्व शेतकऱ्यांनी चला मुंबई जाम करू आपण, कसा निर्णय लागत नाही बरं कांद्या संदर्भात. शेतकरी भूमिका सरकार घेत नाही, पण शेतकरी
लागायलाच पाहिजे शेतकरी.
सगळ्यांनी आणि आंदोलन सगळीकडे चालू आहे, पण या सरकारला जागच येत नाही.
शेतकरी एकत्र येत नाही, त्याचा परिणाम हा आहे आपल्या इकडे.
एकदम निर्दयी सरकार आहे.
एकदम बरोबर आहे. पर
सर्वे आम्हाला कृषी मंत्र्यांनी आवाहन केलं तर तुमचं काम आम्ही तुमच्या कांद्याच्या प्रश्नासंदर्भात आम्ही लवकरात लवकर तोडगा काढला. आता कॅबिनेट मिटिंग झाली पण काहीच झालं नाही. ते त्यांचा माल त्यांनी 13 रुपये खरेदी केलेला, 12 रुपये खरेदी केलेला, ते कोलकाता आणि दिल्ली सारख्या शहरामध्ये 24 रुपये विकतायत.
24 रुपये विकतायत ते.
म्हणजे ही शेतकऱ्यांसाठी किती दुर्दैवाची गोष्ट आहे. हे पण शेतकऱ्यांना पण कळालं पाहिजे. आणि म्हणून शेतकरी जोपर्यंत एकजूट होत नाही तोपर्यंत या गोष्टी काहीच होणार नाही.
शेतकऱ्यांनी एकत्र होणे आणि सरकारने जागं होणे अतिशय गरजेचं आहे. नाहीतर आपणच जर आता स्वतः एकत्र आलो नाही आणि रस्त्यावर उतरलो नाही तर
खूप वाईट परिस्थिती.
वाईट परिस्थिती.
जेव्हा बाळ असेल ना दादा, जर ते रडलं नाही ना तर आई पण दूध पाजत नाही.
आज दूध पाजत नाही. बरोबर आहे,
अगदी बरोबर.
बरोबर आहे की नाही?
एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
अगदी बरोबर. जर तुम्ही म्हणत आहात अशीच परिस्थिती आहे आणि चाललंय चाललंय चाललंय, खूप वाईट आहे. तुम्ही रडायला पाहिजे. तुमचा जो आहे क्रोध आहे तो रस्त्यावर उतरवायला पाहिजे. सरकारपर्यंत तुमच्या संतप्त ज्या भावना आहे त्या पोहोचवल्या पाहिजे, तरच तुम्हाला न्याय मिळेल.
सरकार आमच्या भावना सरकार जाणूनच घेत नाही. आम्ही खूप रडतोय.
आमच्या कांदा उत्पादक संघटनेच्या
आम्ही महिना म्हणजे 4 महिन्यापासून लढतोय आम्ही, तरी आमच्या भावना सरकार जाणून घेत नाही. असं निर्दयी सरकारच नाही.
अतिशय
आमची चूक झाली, याच्या पुढे आम्ही बीजेपीला मतदानच करणार नाही.
या परिस्थितीपर्यंत आता हे दादा आहेत, स्वतः जरी संघटनेचे पदाधिकारी असले तरी ते स्वतः एक शेतकरी आहे. हा जो बोलतोय तो शेतकऱ्याचा आवाज आहे, बरोबर आहे की नाही? कारण की आज त्यांचा पण कांदा आहे आज पडलेला, आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर वाईट परिस्थिती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
कारण की तुम्ही कोणताही भाग बघा ना, आज जर तुम्ही 30 वर्षापूर्वी किंवा 20 वर्षापूर्वी what ever it is, काय राहील, तेल राहील, काही राहील, साखर राहील, प्रत्येक 3 पट 4 पट भाव वाढलेला आहे.
अहो, आज भाडं सुद्धा निघत नाही आम्हाला, भाडं सुद्धा निघत नाही.
परंतु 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 आज जर 25 वर्षापूर्वी जर कांदा जर जास्तीत जास्त 25 रुपयाने विकला जात असेल तर तो पण भाव नाही ना हो आता.
नाही, तो सुद्धा नाही ना.
8 रुपये 7 रुपये जर तुम्ही कांद्याला भाव मिळतो आहे, शेतकऱ्याने जगावं कसं? कारण की जर तो लागणारा जो खर्च आहे तो पॅरल वाढतो आहे, परंतु खतं जे आहे ते पॅरल वाढत आहे. आज एक गोणी जर गोणी जर 100 रुपयाला युरिया असेल तो आज किती रुपयाला झालेला आहे? 350 380 रुपयाला, बरोबर आहे?
350.
3 पट. त्याच प्रोफेशनने कांद्याचे उत्पादन म्हणजे भाव वाढतोय का? नाही वाढत आहे ना.
नाही वाढत.
सो काय
अनेक दिवसापासून सरकारचं निर्यातचं धोरण आज जो बघितलं तर निर्यात 0% आलेली आहे. याच्यामुळं यातला सर्वात केंद्र सरकार जबाबदार आहे या गोष्टीला. आणि आज पण केंद्र सरकारने याच्यावरती हस्तक्षेप केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचे खूप वाईट दिवस येतील. आणि शेतकरी हा कधी
हे शेतकरी काय म्हणतो, तुम्ही हमी भाव द्या ना हो, आम्हाला काय प्रत्येक वर्षी 5,000 नकोय ना भाव,
आम्हाला फक्त
आज
आम्हाला खर्च वजा जाता कमीत कमी 3,000 रुपये भाव द्या, आम्ही काय 4,000 5,000 थोडी मागतोय, बरोबर आहे की नाही?
कमीत कमी 3000 रुपये भाव द्या. कमीत कमी 3000 भाव द्या.
आज जसं की आंध्र प्रदेश सरकारने 1200 रुपये हमी भाव जाहीर केला, एकरी 50 रुपये त्यांनी अनुदान दिलं.
बरोबर आहे.
मग आपलं सरकार काय करतंय?
एकरी 50 हजार, एकरी 50,000 अनुदान दिलंय आंध्र सरकारने.
आपलं सरकार काय करतंय?
सरकारचे डोळे कधी उघडणार हे म्हणायची वेळ आलेली आहे.
आता काय, जागे वा, जागे वा.
शेतकरी जागाच आहे हो, सरकारला जागा करण्याची गरज आहे. शेतकरी गण जागा आहे, बरोबर आहे की नाही?
जो कांदा आपला कवडी मोल दराने 7-8 रुपये दराने विकतोय आणि सरकार आपलाच कांदा 24 रुपये दराने विकतोय. ही सर्वात मोठी फक्त शेतकऱ्याची एकजूट नसल्यामुळे हा विषय आहे.
मुंबई, कलकत्ता.
शेतकरी एकत्र आला तर भविष्यात आपलं नक्कीच चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
एकजुटीचा, एकजुटीचा.
विजय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अतिशय संतप्त भावना आहे. हा आहे ग्राउंड रिपोर्ट आजचा. आज तारीख होती 22 सप्टेंबर 2025. जर आता वेळेस जर हस्तक्षेप केला नाही सरकारने आणि जर त्याला जर माफक ज्या अपेक्षा आहे सरकार शेतकऱ्याच्या, कमीत कमी खर्च वजा जाता दोन पैसे हाती जर मिळाले नाही तर दिवाळी जी आहे येणारी ही शेतकऱ्याच्या अत्यंत दुःखात जाणार आहे.
अत्यंत दुःखात जाणार आहे, दुःखात जाणार आहे.
जागवा, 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 वेळ गेलेली नाही अजून, जागवा. इथेच थांबतो, बोलायला शब्द नाही. धन्यवाद.